नमस्कार, Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी शिंगणापूर या रस्त्यावर असलेल्या कादरशा बाबा यांच्या दर्ग्यामध्ये आलेलो आहे. कादरशा बाबा दर्ग्यामध्ये उरुसाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि उरुसाच्या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत इंजिनियर प्रकाश वसव, ॲडव्होकेट महेश वसव आणि किरण जाधव. कादरशा बाबा यांची दर्गा ही हिंदू मुस्लिम यांचे एक ऐक्याचे प्रतीक असून उरुसानिमित्त जे विविध कार्यक्रम आयोजित केले जातात या कार्यक्रमासाठी हिंदू मुस्लिम असे सर्वच लोक या कार्यक्रमात सहभागी होत आहेत. तर कोणकोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत या संदर्भात आपल्याला ॲडव्होकेट महेश वसव ही अधिक माहिती देत आहेत.
नमस्कार. चालू वर्षी 2023 साली बाबांचा 27वा उरूस पार पडत आहे. या उरुसानिमित्त दिनांक 23/12/23 ते 26/12/23 या कालावधीत उरुसाचा हा कार्यक्रम संपूर्ण पार पडत आहे. दिनांक 23/12/23ला चंद्रकांत शंकरराव वसव यांच्या निवासस्थानावरून संदल निघून बाबांच्या दर्गामध्ये संध्याकाळी 8 वाजता पोहोचेल. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन दर्गामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे दिनांक 24/12/23 या दिवशी बाबांचा मुख्य उरुसाचा दिवस आहे. या दिवशी दर्गा हा पूर्ण दर्शनासाठी पूर्ण दिवस खुलं राहणार आहे आणि सायंकाळी 7 वाजता मालाडचे मठाधिपती गणेश महाराज यांचं प्रवचन होणार आहे. त्यानंतर 8:30 वाजता महाप्रसाद आणि त्यानंतर कव्वालीचा भारदार असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्याचप्रमाणे दिनांक 25 रोजी बाबांच्या झेंडा मिरवणूक दहिवडी शहरामधून निघून संध्याकाळी दर्गामध्ये येईल. त्यामध्ये विविध बँड, बँजो, घोडे असे विविध मनोरंजक वाद्ये त्यामध्ये सामील होऊन बाबांची शाही मिरवणूक बाबांच्या दर्गामध्ये त्या दिवशी निघणार येणार आहे आणि त्या दिवशी संध्याकाळी 8:30 वाजता महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि दिनांक 26/12/23 रोजी कार्यक्रमाची सांगता होणार आहे. अशा प्रकारे या उरसाचे कार्यक्रमाची रूपरेषा आहे.
आताच तुम्ही उर्साच्या कार्यक्रमाची माहिती दिलेली आहे, पण तुम्ही हे बाबांचा उर्साचे कार्यक्रम का आयोजित करता?
बाबांचा आणि आमच्या कुटुंबाचा फार जुना आणि मागच्या काही पिढ्यांचा ऋणानुबंध आणि फार जवळीक सेवा आहे. कादरशा बाबांचे आमचे पंजोबा खरे भक्त होते. आमच्या पंजोबानंतर आमचे आजोबा, त्यांनी पूर्ण आयुष्यभर बाबांची सेवा केली. त्यावेळी मान नदीला पाणी असायचं आणि आमचे आजोबा पैलवान होते आणि मग रोज पहाटे उठून व्यायाम करून पहाटे 3:30 वाजता व्यायाम झाल्यानंतर मान नदीमध्ये आंघोळ करायचे आणि एक तांब्यावर पाणी बाबांच्या तुरबतीवर येऊन व्हायचे. हे आमच्या आजोबांच्या आयुष्यभराची सेवा होती. आणि त्यानंतर बाबांनी आमच्या वडिलांना चंद्रकांत शंकरराव वसव यांना दृष्टांत दिला की तुम्हाला या ठिकाणी दर्ग्याचं बांधकाम करायचं आहे. आणि त्या दृष्टांताच्या आधारे आमच्या वडिलांनी दहिवडी ग्रामस्थ मुस्लिम समाज यांना सोबत घेऊन दर्ग्याचं बांधकाम करण्यासाठी सहकार्य घेतलं. त्यावेळी ज्यावेळी नारळ फोडला त्यावेळी दर्गा कशी बांधायची आहे त्याची प्रतिकृती सुद्धा बाबांनी त्या नारळामध्ये आमच्या वडिलांना दाखवली आणि त्याच पद्धतीचा दर्गा या ठिकाणी आमच्या वडिलांनी उभा केलेला आहे. आणि 1997 साली बाबांचा कळस बसला आणि त्यानंतर आता आपण दरवर्षी चांगल्या प्रकारे या ठिकाणी उरूस पार पडतात आणि त्यामध्ये हिंदू मुस्लिम बांधव भाविक भक्तांचा खूप मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद असतो आणि खूप मोठ्या प्रमाणात हा उरूस साजरा केला. चालू वर्षी 27वा उरूस पार पडत आहे.
नमस्कार, मी प्रकाश चंद्रकांत वसव, हजरत सय्यद कादरशाबा कमिटीच्या वतीनं मी सर्व भाविक भक्तांना व ग्रामस्थांना या उर्सानिमित्त जे कार्यक्रम होणार आहेत या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करत आहे.
हजरत कादरशाह बाबा यांचा उर्सानिमित्त जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्या सर्व कार्यक्रमांची आपल्याला ॲडव्होकेट महेश वसव यांनी माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन इंजिनियर प्रकाश वसव यांनी केलेले आहे. तर त्यांनी Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलला माहिती दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद आणि Mandesh Bhushan यूट्यूब चॅनलतर्फे या उर्सास मनापासून शुभेच्छा.
नमस्कार.